श्री स्वामी समर्थ. आज आपण बेकरी आयटम ब्राउनी याची रेसिपी बघणार आहोत. सुट्ट्या चालू आहेत, मुलांची रोज काहीतरी डिमांड असते. आपल्या मुलांना ब्राउनी खूप आवडते, त्याच्यामुळे इथे घरच्या घरी मी ब्राउनी बनवलेली आहे. जशी बेकरीमध्ये ब्राउनी मिळते त्याचप्रमाणे ही ब्राउनी बनवून तयार झालेली आहे. मी इथे वॉलनट ब्राउनी बनवलेली आहे. फक्त अर्ध्या तासामध्येच ही ब्राउनी बनवून तयार होते. चला तर आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. ब्राउनी आहे त्याच्यासाठी माझ्याजवळ एवढं डार्क कंपाऊंड शिल्लक होतं. डार्क कंपाऊंडमध्ये 100 ग्रॅमचा एक स्लॅब असतो, त्यातले एवढा स्लॅब मी कट करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे म्हणजे 1/4 कप कोको पावडर टाकलेली आहे. सगळं हे एका कढाईमध्ये आपण काढून घेणार आहोत आणि याच्यामध्येच आता 1 कप दूध घातलेलं आहे. एक कुठल्याही कपाचं किंवा वाटीचं तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता. आता आपण हे पूर्ण मिश्रण गरम करणार आहोत. त्याच्यासाठी गॅस चालू करायचा आणि स्लो फ्लेमवरती आपण याला मिक्स करून घेणार आहोत. कंटिन्यू इथे मिक्स करायचं आहे, कारण याच्यामध्ये डार्क कंपाऊंड आहे आणि ते खाली लागण्याची शक्यता असते. डबल बॉयलर पद्धतीचा वापर करून देखील तुम्ही डार्क कंपाऊंडला मेल्ट करून घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये कोको पावडर आणि दूध टाकू शकता. बघा, याप्रमाणे एकदम पातळ कन्सिस्टन्सी येईपर्यंत याला मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स झालं की याच्यामध्ये मेल्ट केलेलं बटर घालू शकता. माझ्याकडे बटर अवेलेबल नव्हतं म्हणून मी अर्धा चमचा याच्यामध्ये गावठी तूप घातलेलं आहे आणि हे देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तूप घातल्याने याला खूप अशी शायनिंग येते. बघा, चॉकलेटला खूप अशी शायनिंग आलेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता याच्यामध्ये आपण ड्राय इंग्रेडियंट्स घालणार आहोत. चला तर आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि ही कढाई खाली उतरवून घ्यायची आणि याच्यामध्येच आता आपण 2 कप मैदा घालणार आहोत. सगळं एका चाळणीने आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. तुम्ही साईडला चाळून घेऊन नंतर या मिश्रणामध्ये मिक्स केलं तरी चालेल. आता 2 कप मैद्यामध्ये 1 कप साखर घालणार आहे आणि हे सगळं व्यवस्थित आपण गाळून घ्यायचं आहे. ह्या ज्या वस्तू आपण वापरणार आहोत त्या सगळ्या गाळून घ्यायच्या. गाळून घेतल्यामुळे त्याच्यामध्ये एअर मिक्स होते आणि आपलं जे बॅटर आहे ते फ्लफी बनतं. आता हे जे चमचे आहे यातील आपण 2 नंबरचा चमचा इथे वापरणार आहोत. म्हणजे आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्याचा अर्धा चमचा आपण इथे बेकिंग पावडर घालणार आहोत आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालणार आहोत. तुम्हाला खूप सॉफ्ट जर ब्राउनी आवडत असेल तर तुम्ही अर्ध्या चमच्याच्या ऐवजी पाऊण चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घातला तरी चालेल. बेकिंग सोडा म्हणजे खाण्याचा सोडा. आणि याच्यामध्ये 2 चमचे दही घालू शकता. आता मला खूप अशी सॉफ्ट ब्राउनी नको आहे, थोडीशी हार्ड ब्राउनी पाहिजे, म्हणून मी फक्त अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे. तुम्ही सोडा बेकिंग पावडरचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता आणि 2 चमचे त्याच्यामध्ये दही घालू शकता, म्हणजे एकदम सॉफ्ट ब्राउनी तयार होईल. आता मी इथे दही घातलेलं नाही कारण मला थोडीशी कडक ब्राउनी हवी आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा, आपण कुठलाही कलर वापरला नाही तरी देखील याला कलर खूप सुंदर आलेला आहे. एका डायरेक्शनमध्ये मिक्स करायचं, इथे गाठी पडू द्यायच्या नाहीत, हळूहळू मिक्स करायचं आणि पाणी देखील वरतून टाकायचं नाही. बॅटर मिक्स करून ठेवलेलं आहे. तोपर्यंत आता आपण एका पातेल्यामध्ये ब्राउनी करणार आहोत, म्हणून पातेले इथे प्रीहीट करून घेऊयात. तुम्ही कढई किंवा पॅन वापरू शकता किंवा ओव्हनमध्ये देखील करू शकता. बघा, याप्रमाणे आपलं बॅटर झालेलं आहे. खूप जर थिक वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं दूध गरम करून टाकू शकता. 2 ते 3 चमचे दूध गरम करून घातलं तरी चालेल. याप्रमाणे आपल्याला ब्राउनीचं मिक्सचर हवं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एका टीनमध्ये आपण याला काढून घेणार आहोत. याप्रमाणे मी बॅटर बनवून घेतलेलं आहे. शायनिंग बघा त्या बॅटरला किती आलेली आहे. मी बटर देखील टाकलेलं नाही, फक्त घरातील गावठी तूप टाकलेलं आहे. आता माझ्याकडे स्क्वेअर शेपचा टीन आहे, तुम्ही घरातील एखादी डिश वापरली तरी चालेल. इथे बटर पेपर देखील मी लावला नाही, फक्त या टीनला आपण जे स्वयंपाकासाठी तेल वापरतो ते तेल टाकलेलं आहे. फक्त तेलाला इथे कुठलाही वास नको. बऱ्याच तेलांना जसं की सरसोचं तेल यांना खूप वास असतो, तसं तेल इथे टाकायचं नाही. आता मी याला व्यवस्थित तेलने ग्रीस करून घेतलेला आहे आणि खाली फक्त असा मैदा शिंपडून घ्यायचा आहे. थोडासा मैदा सगळीकडे लागेल याप्रमाणे मैदा टाकून घ्यायचा आणि उरलेला मैदा परत डस्ट करून टाकायचा. बघा, याप्रमाणे सगळ्या साईडला थोडा थोडा मैदा लावायचा, म्हणजे आपला केक खाली चिपकत नाही. तुमच्याकडे असेल बटर पेपर लावला तरी चालेल, पण बऱ्याच जणांकडे बटर पेपर नसतो, केकचा टीन नसतो, त्यांच्यासाठी मी हा केक इथे दाखवलेला आहे. आता माझ्याकडे होता म्हणून हा टीन वापरला आहे. तुम्ही घरातील रेग्युलर चहा करण्याचं पातेलं जरी वापरलं तरी चालेल. आता पूर्ण बॅटर याच्यामध्ये काढून घेणार आहोत आणि याला बेक करून घेणार आहोत. बघा, कलर खूप सुंदर आलेला आहे आणि याची टेस्ट देखील खूप जबरदस्त होती. मी फक्त 2 कप मैदा आणि 1 कप पिठी साखर वापरलेली आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर आणखीन 2 ते 3 चमचे साखर वापरू शकता. आता याला टॅप करून घ्यायचं आणि आता आपण याला प्री हीट आपल्या पातेल्यामध्ये ठेवणार आहोत. हे पातेलं म्हणजे आज आपलं ओव्हन आहे. बघा आता इथे हे 10 मिनटं स्लो फ्लेमवरती प्री हीट करून घेतलं होतं. याच्यामध्ये आता आपण ही ब्राउनी ठेवणार आहोत आणि 20 मिनिटांनी आपण हिला चेक करणार आहोत. इथे मी पिठी साखर सांगितली. पिठी साखरच्या ऐवजी तुम्ही आपली रेग्युलर साखर ती मिक्सरमध्ये दळून घ्यायची आणि गाळून घेतली तरी चालेल. आता बघा गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, हाय फ्लेम करायची नाही, नाहीतर ब्राउनी खालून जळेल आणि वरती कच्चीच राहील. आता आपण 20 मिनटं याला डिस्टर्ब करणार नाही, 20 मिनिटांनी चेक करणार आहोत. तुम्ही जर कमी प्रमाणामध्ये ब्राउनी बनवणार असाल तर 10 ते 15 मिनिटांमध्येच त्याला चेक करून बघा. आता 20 मिनटं झालेले आहेत. बघा ब्राउनी पूर्ण बेक झालेली आहे. सुरी घालून बघायची. सुरी जर आपली क्लीन बाहेर आली तर आपली ब्राउनी तयार आहे. 20 मिनिटांमध्ये ही ब्राउनी तयार झाली होती. तुम्हाला एखाद्या वेळेस 25, 30 किंवा 35 मिनटं लागू शकतात, तरी पण घाबरायचं नाही, कारण बऱ्याच वेळेस आपलं बॅटरचं थिकनेस कमी किंवा जास्त असतं. कधी आपलं ड्राय बॅटर असतं, कधी एकदम लिक्विड असतं, त्याच्यामुळे याला थोडासा कमी जास्त वेळ लागतो. चॉकलेट, मैदा याच्यामुळे सुद्धा कमी जास्त वेळ लागू शकतो. आता अर्धा तास मी अशी सोडली होती. बघा पूर्ण थंड झालेली आहे आणि मला थोडीशी कडक ब्राउनी हवी होती, तशीच कडक ब्राउनी झालेली आहे. फक्त इथे मी थोडीशी बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा कमी वापरलेला आहे. तुम्हाला जर सॉफ्ट हवी असेल तर नक्की दहीचा वापर करा. एकदम थंड झालेली आहे आणि आता मी याला कट करून घेणार आहे. बघा ब्राउनीला कलर किती डार्क आलेला आहे. कुठलाही कलर वापरला नाही, फक्त मी 2 चमचे कोको पावडर टाकली होती. बघा कुठेही ब्राउनी तुटलेली नाही. एकदम जबरदस्त ही ब्राउनी बनली होती. नक्की ट्राय करून बघा. ही ब्राउनी वापरून तुम्ही चॉकलेटची आईस्क्रीमही करू शकता किंवा ब्राउनी शेक देखील बनवू शकता. बघा खूप सॉफ्टही नाही आणि खूप हार्डही नाही. फक्त तुम्हाला सॉफ्ट हवे असेल तर थोडासा सोड्याचा वापर इथे जास्त करायचा आहे. आता व्यवस्थित कट करून घेणार आहे. तुम्हाला कसं तिला हवं असेल तसं डेकोरेशन करू शकता, पाहिजे तसे त्याची कटिंग करू शकता. आता इथे मी स्क्वेअरमध्ये पीसेस कट करून घेतलेले आहे आणि माझ्याकडे थोडेसे वॉलनट आहेत, मी त्यांना क्रश करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर ड्राय फ्रूट्स लावू शकता, सगळीकडे चॉकलेट लावू शकता, हवं तसं याला डेकोरेशन करून घेऊ शकता. ही जर मार्केटमध्ये तुम्ही ब्राउनी घ्यायला गेलात तर याची किंमत तुम्हाला माहितीच असेल. ही ब्राउनी खरंच खूप महाग मिळते, कारण याच्यामध्ये डार्क कंपाऊंडचा म्हणजे डार्क चॉकलेटचा वापर केलेला असतो. आता माझ्याकडे थोडंसं मेल्ट केलेलं इथे चॉकलेट आहे, त्याच्याने मी याला डेकोरेशन करून घेणार आहे. इथे माझ्या मुलीला डेकोरेशन खूप करायला आवडतं, तिनेच इथे डेकोरेशन केलेलं आहे. बघा हवं तसं डेकोरेशन करून घ्यायचं आणि ही आपली ब्राउनी तयार आहे. बर्थडेसाठी म्हणा पार्टीसाठी म्हणा किंवा गेस्ट येणार असतील किंवा कुणाला बड्डेचं गिफ्ट द्यायचं असेल, तुम्ही अशी Brownie करू शकता किंवा मुलांना करून खाऊ घालू शकता. खरंच या ब्राउनीला टेस्ट खूप छान लागते. ज्यांना चॉकलेट खूप आवडतं त्यांना ही Brownie खरंच नक्की खूप आवडणार आहे. आता माझ्याकडे वॉलनट होते, मी त्यांना एकदम बारीक करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्येच 2-4 बदाम टाकून त्यांना देखील क्रश करून घेतलेलं आहे. तुम्हाला वॉलनट आवडत नसेल, तुम्हाला हवं त्या ड्राय फ्रूट्स याच्यावरती तुम्ही डेकोरेशन करू शकता. बघा आता आपली Brownie तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही Brownie मला कशी झाली ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.